ठाकरे गटाची एक महत्त्वाची बैठक नुकतीच पार पडलेली आहे आणि उद्धव ठाकरेंनी आमदार तसंच खासदारांना मार्गदर्शन केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये विशेष चर्चा सुद्धा झाल्याची माहिती आहे. उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या आमदार आणि खासदार यांच्यासोबत बैठक घेतली होती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत अनेक मुद्द्यांवर महत्त्वाची चर्चा झाली. तर पाहुयात उद्धव ठाकरे यांनी नेमका आमदार आणि खासदारांना काय कानमंत्र दिला. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या तयारीचे आदेश देण्यात आलेले आहेत उद्धव ठाकरेंच्या तर्फे. तयारीला लागा असं उद्धव ठाकरे यांच्यातर्फे सांगण्यात आलेलं आहे. तसंच इतरांना दोष देण्यापेक्षा आपण कुठे चुकतो आहोत का याचा विचार करा असं सुद्धा उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय. तर भाजप कितीही मोठा पक्ष असला तरीही असू देत, घाबरू नका असा धीर सुद्धा उद्धव ठाकरे यांनी या बैठकीत दिला. मनसेच्या युतीबाबत स्थानिक पातळीवर आढावा घ्या, महिनाभरात अहवाल देण्याचे आदेश सुद्धा उद्धव ठाकरे यांनी दिलेत आणि लढाई लढण्यासाठी तयार रहा असं सुद्धा उद्धव ठाकरे यांनी आपल्या आमदार खासदारांना सांगितलं. तर घरोघरी जाऊन जनसंपर्क वाढवा, आता घराघरात शिरा आणि ही लढाई आता आपली आहे. तर लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये मतदार कसे वाढले याचा अभ्यास करा असं सुद्धा उद्धव ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं. एका महिनाभरात या सगळ्या संदर्भातले अहवाल अभ्यास करून सादर करण्याचं सुद्धा उद्धव ठाकरे यांनी या बैठकीत म्हटलं.